नमस्कार, माझे नाव सौ मानसी मंगेश देवलकर आहे. मी एक गृहिणी आहे. मी हा व्हिडिओ संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे यांच्यातर्फे आयोजित पंचम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा 2024साठी पाठवीत आहे. माझा आजचा विषय आहे भगवंतास काय अर्पण करावे. यासाठी मी भगवद्गीतेच्या 9व्या अध्यायातील 26 आणि 27 या श्लोकांची निवड केली आहे. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृतमश्नामि प्रयतात्मनः. या श्लोकाचा अर्थ असा आहे, देवास जो पान, फूल, फळ, पाणी इत्यादी गोष्टी नित्य नियमाने आणि निष्काम भावनेने अर्पण करतो असे सगळे भक्त भगवंतास अत्यंत प्रिय आहे. आता आपण याचे उदाहरण बघूया, जसे की शबरी आणि रुक्मिणी. शबरीने आपली उष्टी बोरे रामाला देऊन दाखवून दिले की भगवंत हा फक्त भावाचाच भुकेला आहे. तसेच रुक्मिणी देखील तुळा करताना फक्त एक तुलसीपत्र अर्पण करून सगळ्यांना दाखवून दिले की भगवंत हा फक्त भावाचाच भुकेला आहे. भगवंतास तुम्ही जड मोती, माणिक, हार तुम्ही कितीही काही अर्पण केले पण जर तुमचा भाव शुद्ध नसेल तर ह्या गोष्टी भगवंत अर्पण करून घेत नाही. आता या सगळ्या गोष्टी आपणास माहितीच आहे. तशीच अजून एक गोष्ट आपण आज जाणून घेऊ. शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला. याचा दृष्टांत आपण आता पाहूयात. एक राजा असे, तो काय करीत असे, भगवान शंकराची नित्य नियमाने पूजा करीत असे. राजा म्हटला की त्याच्याकडे हत्ती, त्याची ऐटदार सवारी, सगळ्या गोष्टी असणारच. तसंच तो मंदिरात जाताना तो मंदिरात जाण्याआधी त्याची सगळी तयारी झाली असे की भगवंतास काय अर्पण करायचे आहे, काय द्यायचे आहे. पानांचे ताट, फुलांचे ताट, नैवेद्य इत्यादी सगळ्या गोष्टी तयारी करून ठेवलेल्या असत. राजा राजवाड्यातून हत्तीवर बसून निघून मंदिरात जाऊन पूजा अर्चा करून येताना दानधर्मही करत असे. हे कित्येक दिवस हा नित्यक्रम त्याचा चालूच होता. हे सर्व आपले पार्वती आणि शंकर भगवान कैलास पर्वतावर बसून बघत असतात. एक दिवशी पार्वती विचारते, अहो भगवान, हा राजा तर एवढी नित्यनियमाने तुमची पूजा करतो, तुम्ही त्याला प्राप्त का नाही होत? यावर भगवान शंकर हसले आणि म्हणाले, तुला माझा खरा भक्त बघायचा आहे का पार्वती? तर पार्वती म्हणाली, हो, मला खरंच बघायचं आहे, तुमचा राजा हा खरा भक्त आहे का अजून दुसरा कोणी? म्हणून शंकर आणि पार्वती सूक्ष्म रूप धारण करून ज्या मंदिरात राजा पूजा करीत असे त्या मंदिरात सूक्ष्म रूप धारण करून पोचतात. नित्यनियमाप्रमाणे राजा त्या दिवशी मंदिरात येतो आणि भगवान शंकर आपल्या मायेने ते मंदिर हलवू लागतात. त्या मंदिराचा कळस हलतो, भूकंप आल्यासारखी जाणीव होते. राजाला प्रश्न पडतो की आता मी जर पूजा करायला बसलो आणि हा कळस जर माझ्या अंगावर पडला तर माझे काय होईल, या भीतीनेच तो पूजा न करताच तिथून पळून आपल्या हत्तीवर स्वारी करून राजवाड्यात परत येतो. त्याच मंदिरात दररोज नित्य नियमाने राजा निघून गेल्यावर एक धनगर आपले लोटाभर पाणी घेऊन येई आणि शंकर भगवानांची पूजा करीत असे. त्या दिवशीही तसेच झाले. राजा निघालेला पाहून धनगर आला. त्याने लोटाभर पाणी घेतले, भगवंतास अर्पण केले आणि त्यालाही तीच जाणीव झाली जी राजाला झाली की मंदिर हलतंय, मंदिराचा कळस हलतोय, भूकंप झाल्यासारखी जाणीव होती. पण त्याच्या मनात क्षणभर देखील हा विचार आला नाही की आपण इथून पळून जावे. त्याने काय विचार केला की आज जर काही झाले तर ते सगळ्यात आधी मला होऊ दे, माझ्या भगवंतास नाही. असा विचार करता क्षणी त्याने लोटांगण घातले आणि जी पिंड असते त्यावर तो पालथा पडून राहिला आणि त्याने प्रार्थना केली की आज जर काही झाले तर प्रथम मला व्हावे, माझ्या भगवान शंकरास काहीही होऊ नये. हे पाहून पार्वती आपसुकच शंकर भगवानांना म्हणाली, आज मला कळले की तुमचा खरा भक्त कोण आहे, जो राजा नसून तो फक्त धनगर आहे. कारण की राजाच्या मनी हा विचार आला की माझे काही झाले तर, आणि या धनगराच्या मनी तो विचार नाही आला की मला काय झाले तर. त्याने हा विचार केला की माझ्या भगवान शंकरास काही नाही झाले तरी चालेल, मलाही काय होऊ नये आणि माझ्या भगवान शंकरांनाही काही होऊ नये. दुसरा श्लोक, यत्करोषि यदश्नासि यज्जुहोषि ददासि यत् यत्तपस्यसि कौन्तेय तत्कुरुष्व मदर्पणम्. या श्लोकामध्ये असे सांगितले आहे की आपण आपले जे दैनंदिन कर्म करत असतो, खात असतो, दान धर्म करत असतो, ते फक्त आपण भगवंतासाठी करावे. अमुक कर्म मी केले, अमुक कर्म मी आज केले, अमुक दान मी केले, जर तुमच्या अंगामध्ये मीपणाची भावना असेल तर तुम्ही कितीही गोष्टी केल्या तरी त्या भगवंतास अर्पण होत नाही. जसे की साखर, साखर कसे आपले काम नेहमी करत असते. आपण साखर कधीही खाल्ली तरी ती गोडच लागते. तसेच आपण आपले काम नित्य नियमाने आणि शुद्ध भावनेने केले पाहिजे, तरच आपल्यास भगवंत प्राप्त होईल. धन्यवाद.